एकाच वेळी 5 बैलगाड्या ओढण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून परंपरा कायम. मूर्ती नसलेले एकमेव जयाजी महाराज मंदिर, वैशिष्ट्यपूर्ण असतो मंडई कार्यक्रम. मूर्तिजापूर तालुक्याला अनेक संतांचा वारसा लाभला आहे. त्यापैकी हिरपूर येथे श्री जयाजी महाराजांचे जागरूक देवस्थान आहे. या मंदिरात दरवर्षी एप्रिल महिन्यात चैत्र शुद्ध बारसला यात्रा भरते. विशेष म्हणजे या यात्रेत बैलगाड्या ओढण्याची परंपरा आहे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी भक्त 7 दिवस उपवास करतात. या यात्रेच्या दिवशी बैलगाडीमध्ये 100-150 लोक बसून कमरेला आकडा लावून त्या सहाय्याने गाडपगाड ओढण्याची प्रथा शेकडो वर्षापासून आहे. हिरपूर येथे जयाजी महाराज जागरूक देवस्थान असल्यामुळे भक्तांची नेहमीच वर्दळ असते. या देवस्थानाच्या परंपरेला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. आख्यायिकेनुसार हिरपूर येथे बलंग घराणे वास्तव्यात होते आणि याच घराण्यामध्ये सदाजी व गिरजाबाई या दाम्पत्याच्या पोटी जयाजी महाराजांचा जन्म झाला. दोघेही धार्मिक वृत्तीचे असल्याने बालपणीच भक्तीचे संस्कार त्यांच्यावर पडले. जयाजी महाराज वयाच्या 12व्या वर्षापर्यंत गुरे चारत असत, तर महादेवावर त्यांची प्रचंड श्रद्धा होती. या भक्तीमुळे त्यांची शिखर शिंगणापूरला जाण्याची इच्छा बालपणीच पूर्ण झाली. कुंभमेळ्याच्या पर्वावर जयाजी महाराजांनी त्रिशूल घेऊन मोठ्या महादेवाची पायदळ वारी केली होती. जयाजी महाराजांचे भक्त दौलतराव उंबरकर यांनीच मंडई व शंखनाद स्तवन गायनाची प्रथा रूढ केली. दौलतरावांच्या मृत्यूनंतर मुलगा संपतरावांनी हा वारसा सुरूच ठेवला. 30 वर्ष त्यांनी शिखर शिंगणापूरच्या पायदळ वाऱ्या केल्या. मनोकामना पूर्ण व्हाव्यात या दृष्टीने सर्व समाज व जातीचे भाविक भक्त गाडपगाड ओढतात. तर 5 बैलगाड्यांमध्ये भरगच्च माणसे भक्त कमरेला आकडा लावून या बैलगाड्या ओढतो. ही परंपरा आजही कायम आहे. जयाजी महाराजांच्या मंडईची सुद्धा परंपरा आहे. आराध्य देवतांची कृपादृष्टी राहावी म्हणून या शक्तीचे गायन केले जाते. यावेळेस केल्या जाणाऱ्या पूजामध्ये तेलामध्ये भिजलेली वात ग्लासभर पाण्यामध्ये टाकली जाते. दिवा रात्रभर जळतो असा सर्वांचा अनुभव आहे. प्रत्येक देवस्थानावर देवाची मूर्ती किंवा प्रतिमा आढळून येते. मात्र हिरपूर येथे श्री संत जयाजी महाराजांची मूर्ती किंवा कोणत्याही प्रकारचे छायाचित्र उपलब्ध नाही. फक्त त्या जागाचे भक्त दर्शन घेतात. श्री जयाजी महाराज हे हिरपूरचे ग्रामदैवत आहे, तसेच परिसरातील अनेकांचे कुलदैवत आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
संतांची पुस्तक बाबती होत आहे, गाळपगाळ आहे, मंडईचं गहाण आहे, पाण्यावर दिवा जळते, मंडईच्या ह्याच्यात पाण्यावर दिवा जळते.
अजून
आता बरेचसे.
तुमचं नाव?
आनंदराव पुंडलिकराव कन्नोरकर.
अध्यक्ष?
अध्यक्ष. 14 वर्ष झाले मी कार्यक्रम, 14 वर्ष.
झालं का? 10 दिवसापासून चालू आहे.
जयाजी महाराज संस्थान हिरपूर येथील आज यात्रा महोत्सवानिमित्त या संस्थेचे अध्यक्ष गंधर्वकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि बऱ्याच वर्षापासून या मंदिराच्या जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि आज रोजी या मंदिराचा इतिहास असा आहे की या मंदिरामध्ये मूर्ती नाही, फोटो नाही, परंतु सत्यवर आणि जागृत संस्थान आहे. आणि पारंपरिक पद्धतीने या महादेवाची सेवा या जयाजी महाराजांनी केली आणि या जयाजी महाराजांचा आशीर्वाद या हिरपूर ग्रामस्थांना लाभलेला आहे. आणि त्यांची कृपा या हिरपूर ग्रामस्थ असल्यामुळे भाविक भक्त नेहमी श्रद्धेने गाळपगाराचा जो नवस असतो हा नवस आपला पूर्ण करतो. आणि आज रोजी मग नंतर गाळपगार ओढल्यानंतर ते आपला उपवास सोडतात. एकंदरीत त्यांचा 9 दिवसाचा उपवास असतो आणि सर्व समाजाचे आणि भाविक भक्त यामध्ये भाग घेतात आणि सर्व धर्म समभाव असं एक मंदिराच्या या व्याख्येच्या या पंचक्रोशीमध्ये या पंचक्रोशीतील सर्व गावातील लोक या संस्थांमध्ये येऊन आपला नवस पूर्ण करतात.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.